दहावीनंतर 11वी 12वी सायन्स, देवगिरी कॉलेज, औरंगाबाद, संभाजीनगर. 11वी 12वीनंतर डी फार्मसी गडीला केली. डी फार्मसी कंप्लीट नाही झाली, फर्स्ट इयर क्लिअर आहे. सेकंड इयरच्या नंतर, सेकंड इयरला आधी पडल्यानंतर काही केलं नाही <laughs> काही अडचणीमुळं. मुलगी फिजिओथेरपी करते माझी, मुलगा चौथीला आहे आता. धन्यवाद.
Art science college Dharur. नंतर आता मुलगी ITचे क्लासेस करते पुण्याला, मुलगा BCS करतोय अंबाजोगाई आणि एक बीडला करतोय आदित्य कॉलेजला.
समोर मंचावर बोलायचं म्हणजे विनाकारण मी त्रास देत नाहीयेत. बरेच दिवस झाले, 32 वर्षांत आपल्या भेटीगाठी आहेत, ओळख व्हावी म्हणून हा एक हेतू आहे. त्यानंतर
यावर्षी फर्स्ट इयरला एम्स कॉलेज हैदराबादमध्ये ॲडमिशन झालेलं आहे. माझ्या छोट्या मुलांना यावर्षी 691 गुण मिळून त्यांनी महाराष्ट्रामध्ये चांगल्या रँकमध्ये तो आलेला आहे. मला त्यांचा खूप मोठा अभिमान आहे. सर्व शिक्षक बंधूंना माझा सप्रेम नमस्कार, सर्व मित्रांना सुद्धा नमस्कार.
एक मुलगी आहे, ती आता USA ला जाणार आहे दिवाळीच्या नंतर. मुलगा 10वीला आहे. गेल्या वर्षी त्याला 97.66% मार्क पडले होते. जाधव सरांचं त्यांना म्हणजे मुलाला फार चांगलं मार्गदर्शन असतं. काही जरी प्रॉब्लेम जरी असला तर जाधव सर ते सॉल्व्ह करतात.
तुझे मुलं आईवर गेले.
गेलेत ना बाहेर आहे, बाहेर आहे, मी हॉटेलच्या क्षेत्रात आहे. एक झालं, आता दुसरं होणारच आहे.
यानंतर अशोक तयार राहा.
मी अशोक महादेव कदम, मुक्काम पोस्ट केडगाव, तालुका माजलगाव, जिल्हा बीड. माझं शिक्षण BA first year झालेले सुंदरराव सोळंके महाविद्यालयामध्ये. आणि मला दोन मुलं आणि दोन मुली आहेत. दोन्ही मुलीचं शिक्षण 12वी झालेली आहे आणि एका मुलाचं 12वी होऊन गेलेलं आहे आणि एक मुलगा सध्या 12वीला रांजणगावला शिक्षण घेत आहे.
रामेश्वर तुकाराम.
तुकाराम खांडवे, मुक्काम धानोरा. माझं शिक्षण 10वीनंतर माजलगाव महाविद्यालयामध्ये 12वीपर्यंत झालं. नंतर मी शेतीच्या वाडा असल्यामुळे शेती करीत आहे. मला दोन मुलं व एक मुलगी आहे. एक मुलगा बँकिंगमध्ये करीत आहे, एक आणि मेकॅनिक इंजिनियर आपलं औरंगाबादला आता नवीन जॉईन झालेला आहे. सर्वांचे स्वागत.
उत्तमराव मोताळे, गजानन विद्यालय लोळ येथील पहिली ते दहावीचा विद्यार्थी. कोणी सर्वांच्या परिचयातला आहे रघुनाथ मोताळे म्हणलं की. तर मी दहावीच्या नंतर माजलगाव येथे केसापुरी कॅम्पला ITI केला, एक वर्षाचा ट्रेड. त्याच्यानंतर BCom, BA BCom Majalgaon महाविद्यालयामध्ये माझं झालं. आणि त्याच्यानंतर जिल्हा उद्योग केंद्र येथे सुशिक्षित बेरोजगाराचा कार्यक्रम समन्वयक म्हणून मी 10 ते 15 वर्षे कार्यरत होतो आणि सध्या माझा व्यवसाय चालू आहे. मला 3 अपत्य आहेत. एक माझी मोठी मुलगी संभाजीनगर येथे लेडीज फोटोग्राफर आहे आणि मुलगा नेव्हीमध्ये तुर्की या ठिकाणी कार्यरत आहे आणि छोटा मुलगा सुंदरराव महाविद्यालयामध्ये सेकंड इयर चालू आहे. धन्यवाद.